हे बघा लिफ्टर लावून आहे ना. अरे बाबा किती फास्ट चालली आहे देवी बघा बाबा बाबा बाबा. चल चल. वरचं ते कलश आहे ना सोनेरी रंगाचं, एक नंबर वाटतंय बघा. आणि चांदीचा मस्त रथ बनवलेला आहे. देवी बघा गरुडावरती विराजमान आहे आणि हायटेड मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे 21 सप्टेंबर 2025 आणि आता मी चाललो आहे परळ वर्कशॉपला, कारण परळ वर्कशॉपवर आहे ना 50 पेक्षा जास्त देवींच्या मूर्तींचे आगमन आहे आज. तर आपण आहे ना मित्रांनो देवींचे दर्शन पण करूया, देवींचे आगमन पण पाहूया. आणि मित्रांनो यंदाच्या वर्षी जे बाप्पांचे अनेक रूप आणि अनेक प्रकार आपल्याला पाहायला भेटले, तर नवरात्रीमध्ये म्हणजे आता जी मूर्त्या निघणार आहेत ना परळ वर्षभर ना, तिथे पण आपल्याला ना यंदाच्या वर्षीचे अनेक रूप आणि अनेक प्रकार पाहायला भेटणार. तर हा व्लॉग आहे ना पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण चाललोय परळ वर्कशॉपच्या दिशेने. तर मित्रांनो आपल्याला बघा इथे एक छोटा सबस्क्रायबर भेटला. काय नाव तुझं?
टायगर.
टायगर काय?
हा, टायगर कुशाल पवार.
कुशाल पवार. काय बोलतो, बरं आहे ना?
हा.
आता तुझं पण युट्यूब चॅनल आहे ना?
हा.
काय नावाने आहे?
OP arts.
Arts म्हणजे तू कला बनवतो.
हा.
तर मित्रांनो याला पण सबस्क्राईब करा. काय? OP arts Drawing.
drawing.
हे बघा यांचा युट्यूब चॅनल आहे. नवरात्रीचे तुला हार्दिक हार्दिक शुभकामना आहे. चल तर आपण ना फायनली बघा परळ वर्कशॉपच्या बाहेर आहे आणि आज संडे आहे ना आणि आज महाआगमन आहे म्हणून ना पोलीस लोकांनी ते बॅरिगेट लावले. सेम आपलं गणपतीला होतं, गर्दी असते की बॅरिगेट्स लावतात ना, सेम आज पण तसंच झालेलं आहे. तर आज इकडनं आपल्याला सिनेमॅटिक शॉट्स, फोटो जे काय असतील ते असे साईडून अँगल अँगलनी घ्यावे लागतील. तर असा आहे आजचा माहोल. विलेपार्लेची शिव अंबा बघा, कासव आहे ना, कासव, कासवच्या वरती बघा देवी विराजमान आहे. आणि हा जो प्रभावळचा सेक्शन आहे ना वरचा, इथे आपल्याला विष्णू दैवत पाहायला भेटतात बघा. आणि विष्णू दैवतच्या वरती आहे ना शेषनाग आहे. हा सर्क्युलर प्रभावळ बघा किती सुंदर दिसतोय.
एकदम सुबक मूर्ती आहे. तर मित्रांनो, आपण आलो ना इथं परळ वर्कशॉपला, तर पहिलं आगमन आपण पाहिलं ते म्हणजे विलेपार्लेची शिवअंबा मूर्ती होती ना, एक नंबर सुबक मूर्ती होती, हायटेड मूर्ती होती. कासववरती देवी विराजमान होती आणि वरती जे प्रभावळ होतं ना ते विष्णू दैवताचं होतं. आता इकडे आपला एक मित्र भेटलाय. काय नाव तुझं?
माझं नाव आरोग्य पाटील.
मूर्ती कशी वाटली? खरं खरं आणि आता जितके पण मूर्त्या येत आहेत ना सगळे भारी येत आहे, सगळे भारी.
एकदम मस्त, एकदम.
गणपती बाप्पांचे जसे म्हणजे एक वेगळे प्रकारचे मूर्त्या होते ना, तसे नवरात्रीचे म्हणजे मा अंबेचे पण आहेत हा, वेगवेगळे प्रकारचे मूर्त्या येत आहेत. बाकी काय बोलतो, आता कुठली बघायची आपण?
या येतील त्या सगळ्या.
आता जे येतील ना ते आम्ही बघू. पण मित्रांनो एक आहे की आगमन आता ना 50 पेक्षा जास्त मूर्ती आहे, तर सर्व कव्हर करणार पॉसिबल नाही आहे. जितकं कव्हर होऊ शकतं ना आम्ही ट्राय करू. आणि विलेपार्लेची आई यांचं आगमन झालेलं आहे. आई जगदंब. साई मित्र मंडळ, स्थळ इर्ला, धोबीघाट, विलेपार्ले. विलेपार्लेची आई. चला आता विलेपार्लेची आईचे मी तुम्हाला दर्शन करून देतो.
मेरा है वहाँ मोबाईल.
अरे वा, नंदी बघा, नंदी. नंदी महाराज हलतायत एकदम.
सांताक्रूजची महेश्वरी नंदी बघा कसा हलतोय. सांताक्रूजची महेश्वरी बघा. आणि ही जी मूर्ती आहे ना, टिश्यू पेपर व कागदी मूर्ती आहे बघा. मूर्तिकार आहेत राजेश दिगंबर मयेकर दादा, पेशवा आर्ट्स. आणि मूर्ती आहे ना रथावरती आहे आणि रथाला खिचणारे बघा नंदी महाराज. आई जगदंब. तर मित्रांनो, आता आपण पाहिला ना ही होती सांताक्रूजची महेश्वरी मूर्ती. एकदम सुबक आहे आणि याच्यामध्ये फॅन्सी काय वाटलं मला माहिती आहे, जे नंदी महाराज आहेत ना ते असे हलत आहेत, तर ते वाला ना मला खूप चांगलं आवडलं. आणि मोरावरती ही देवी विराजमान आहे, मोरावरती रथ आहे आणि रथावरती देवी विराजमान आहे. आणि मला वाटतं ना कमीत कमी 18 ते 20 फूट ही मूर्ती असावी असा माझा अंदाज आहे. पण एक गोष्ट खूप चांगली आहे की ही मूर्ती आहे ना पूर्ण इको फ्रेंडली आहे, कागदी मूर्ती आहे. तर मला खूप आवडली वाली मूर्ती. हे बघा मित्रांनो, घनसंकुलवरनं आलेली आहे मूर्ती बघा.
ठीक बघ कशी मध्ये
पळ, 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 पळ. हे आली. बाई, तुला कव्हरच करते. इब, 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 इब. जवळून जवळून हा. मित्रांनो, नौपाडाची आई माऊली हे बघा बाजूलाच आहे. तर जरा आता पुढून दाखवतो तुम्हाला.
देवी बघा सिंहावरती विराजमान आहे. आणि हा वाला ना मला हार खूप वाटला, हे जे लिंबूचा हार आहे ना हा थोडा मला युनिक वाटला, कारण भरपूर असं काय पाहायला भेटत नाही. मस्त ना देवीला बघा गजरा वेणी लावून ना एकदम सजवलेलं आहे. पाऊस आलाय पाऊस, म्हणून आहे ना बघा देवीची मूर्ती आहे ना हे थोडं पावसाचं प्रोटेक्शनसाठी आहे ना कव्हर टाकतंय. आज ना पाऊस थोडं मध्ये मध्ये पडायला चालू झालेला आहे. परत एका देवीचं आगमन झालेलं आहे रथावरती. वरचं जे कलश आहे ना सोनेरी रंगाचा एक नंबर वाटतंय बघा. आणि चांदीचा मस्त रथ बनवलेला आहे.
फोटो काढू आता पुढे.
वा काय सुंदर रथ बनवलेला आहे, वा बाप रे. तर मित्रांनो एका देवीचं आगमन झालंय, त्या देवीचं मंडळाचं नाव आहे अँटॉप हिलची आई भवानी. रथ बघा, रथ किती भव्य बनवलेला आहे बघा. ज्यादा आगे मत जा भाई. अँटॉप हिलची आई भवानीचं आगमन झालेलं आहे बघा, मस्तपैकी एकदम सुंदर. जय असो.
Antop हिलची आई भवानी, नऊ तरुण नऊ दुर्ग सार्वजनिक नवरात्र उत्सव.
फवारा इथं मारणार आहे का तिथं मारणार? केस उडतील.
सुंदर सुंदर. इथे बघा मित्रांनो, एक मूर्ती आहे ना, ही लिफ्टरने या ट्रकच्या सेंटरला ना या ठिकाणी ठेवणार आहे. बघा लिफ्टर लावलेली आहे ते बघा, एकदम सोपं काम झालेलं आहे. दक्षिण मुंबईची कात्यायनी बघा, आई जगदंब. आणि जे प्रभावळ आहे ना, इथे आपल्याला बघा कळश आहे ना, कळश कळश पाहायला भेटतोय. दक्षिण मुंबईची कात्यायनी. आणि देवीला सजवलंय ना, एकदम सुबक सजवलेलं आहे. तर एकूण एक जे क्रिएटिव्हिटी आहे ना, मला बॅकसाईडची खूप आवडली प्रभावळ. तर या देवींचं ना आगमन झालेलं आहे आज. आई भवानीचा उदो उदो. वा वा वा, आगमन बघा. आजूबाजूला दोन्ही मूर्त्या आहेत. ही बघा, ही बघा. एकवीरा आहे काय? सायनची माऊली आहे, सायनची माऊली.
धारावीची महालक्ष्मी. प्रभावड बघा मस्त एकदम, जगदंबाचा आपल्याला प्रभावड पाहायला भेटतंय आणि मूर्ती पण आहे ना सुबक आहे एकदम. ते आहे धारावीची महालक्ष्मी. तिथे बघा समोर आहे, बघूया समोर कुठली आहे. ही आहे अंधेरीची महाराणी आहे.
बम को फोन लगा ना.
रे रोडची मा देवी बघा गरुडावरती विराजमान आहे आणि हायटेड मूर्ती आहे, मस्त एकदम. वरचं ते चक्र आहे ना, हे बघा त्रिशूल लागलेले आहे चक्रांना, सुंदर आहे बघा. तर रे रोडची माता पण आगमन झालेलं आज. आई भवानीचा उदो होतो. दोन भव्य मूर्ती येत आहेत लागोपाठ. ही आहे रे रोडची आई. किती उंच मूर्ती आहे. आणि पाठची बघूया कुठची आहे ती.
गणपती बाप्पा. चल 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 चल. अल्टा माउंट रोडची अंबा माता, आई जगदंब.
मेरे को भी उधर आता था 8 बज जाएगा.
तर चला मित्रांनो, आता आपल्याला पण घरी जायला हवं. लाईनीत मूर्ती लागलेत बघा सगळे, हे बघा. तर आगमन आहे ना जोरात आज. तर मित्रांनो आता ना आपण शेवटचे देवींचे दर्शन करू. अरे आपले मित्र कुठे गेले? शोधायला पाहिजे, शोधायला पाहिजे. तर मित्रांनो आता वेळ झाली घरी जायची, कारण ना पाऊस भरपूर आहे आणि आपला अजून एक मित्र भेटलेला आहे. आगमन आला ना मला कोण ना कोण आपले एक नवीन फ्रेंडशिप होते. काय नाव तुझं?
माझं नाव अमन पवार. आणि आजचे जे देवी होत्या ते एवढ्या चांगल्या होत्या, एक एक मूर्ती चांगली होती आणि एवढी चांगली मूर्ती होती की तुम्ही बघता बघता तुमचे डोळे थकतात अशी होती.
हे मी मान्य करतो की जे नवीन नवीन या टायमाची जी कला आहे ना मूर्तींची, देवींची, एक नंबर, खूप भारी वाटलं. काय बोलतो, भारी वाटलं ना?
मस्त, एकदम चांगली होती.
पण थोडं पावसाने थोडं कृपा करायला पाहिजे होती.
आज पाऊस खूप जास्तच होता, त्यामुळे काय काय मूर्त्या असे कव्हर करून जात होते, ते भेटत नव्हते आम्हाला बघायला. जेवढे भेटले तेवढेच चांगले भेटले. चांगल्या चांगल्या मूर्त्या होत्या. एक कासवची मूर्ती होती, अजून एक नंदीवरची होती.
नंदीवरची मूर्ती होती.
बेस्ट मूर्त्या होत्या आजच्या दिवसाच्या.
असे वेगवेगळे प्रकारचे या वेळीस आहे ना वेगवेगळे. फक्त हा एक सेलिब्रेशन थोडं कमी झालं ना रे.
हा, आणि आज शेवटचा दिवस म्हणून एवढ्या चांगल्या मूर्त्या बघायला पण भेटतात, ही चांगली गोष्ट आहे.
हा, सेलिब्रेशन आम्हाला वाटलं ना भरपूर असणार म्हणजे, पण पावसामुळे ना थोडं सेलिब्रेशन मध्ये कमीपणा झाला. ठीक आहे, काय हरकत नाही. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की कमेंट मार्फत सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता मित्रांनो आपण निरोप घेतो, भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.